जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधामधील नवविधा भक्ती बघत आहे. काल आपण पहिला श्रवण भक्तीचा समास पाहिला. gondavalekar महाराजांच्या प्रवचनामध्ये एक वाक्य बऱ्याचदा आलेलं आहे, कृती करणं महत्त्वाचं आहे, नाम घेणं महत्त्वाचं आहे, वेदांत ऐकून नुसता काही उपयोग नाही. महाराज प्रवचनांमध्ये एके ठिकाणी म्हणतात की निर्गुण परमात्म्याबद्दल बोलून तो कळणार नाही, त्यासाठी प्रत्यक्ष नाम घेणं गरजेचं आहे. श्रवण भक्तीमध्ये श्रवण आणि भक्ती या दोन शब्दांचा संगम झाल्यानंतर श्रवण ही भक्ती कशी होते, किंबहुना आपल्याला जो बोध सद्गुरूंकडून मिळतो त्याचं आचरण करणं म्हणजे श्रवण भक्ती कशी आहे हे आपण काल पाहिलं. भक्तीचा आणखी एक प्रकार, आणखी एक अलौकिक पैलू समर्थ सांगतायत आणि तो म्हणजे कीर्तन भक्ती. समर्थ समासाची सुरुवात करतायत. श्रोती भगवत भजन पुसिले ते नवविधा प्रकारे बोलिले, त्यात प्रथम श्रवण निरोपिले, दुसरे कीर्तन ऐका. आता कीर्तन भक्ती ऐका असं समर्थ म्हणतायत. श्रवण सांगून झालं. या नऊ प्रकारच्या भक्तींमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक प्रकार एकमेकांमध्ये गुंफलेला आहे. आता साधा अर्थ पहा, कीर्तन करता केव्हा येईल जर श्रवण केला असेल तरच. ज्यानं कधी श्रवण केलंच नाही तो कीर्तन तरी कसं करू शकेल? बरं, कीर्तनामध्ये सुद्धा श्रवण अत्यंत महत्त्वाचं आहेच आणि कीर्तन भगवंताची स्तुतीसुद्धा आहे. त्यामुळं खरं म्हणजे नामस्मरण हे सुद्धा एक प्रकारचं कीर्तनच आहे. भगवान तर एके ठिकाणी म्हणतात, मला कीर्तन करणारा इतका प्रिय आहे की मी त्याचा अक्षरशः सेवक होऊन राहतो. याचं प्रगट उदाहरण आहेच संत एकनाथ महाराजांच्या घरी परमात्म्याने प्रत्यक्ष सेवा केलेली आहे. श्रीखंड्या नावाच्या लहान मुलाचं त्यानं रूप घेतलं आणि तो परमात्मा नाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष राबला. कीर्तन भक्ती अलौकिक आहे. भगवंत अशांचा सेवक होऊन राहतो, अशांच्या कीर्तनामध्ये नाचतो.
चारीही मुक्ती कीर्तनामध्ये प्राप्त होतात. कीर्तन करणाऱ्यालाच नव्हे तर श्रवण करणाऱ्यांनाही त्या मुक्ती प्राप्त होतात. इतकं सामर्थ्य कीर्तनामध्ये आहे. मात्र ते तशा पद्धतीनं केलं पाहिजे, बाजारी पद्धतीनं नव्हे. कीर्तन करणारी व्यक्तीसुद्धा भगवंताला जाणणारी असली पाहिजे, शुद्ध असली पाहिजे. व्यक्तीमध्ये भगवंताचे गुण परावर्तित झाले पाहिजेत. शेवटी कुणीही अभ्यास करून कीर्तन करणं वेगळं आणि समर्थ रामदासांनी किंवा gondavalekar महाराजांनी, संत तुकाराम महाराजांनी, एकनाथ महाराजांनी, नामदेवरायांनी कीर्तन करणं वेगळं. कीर्तन भक्ती सांगताना समर्थ आपल्याला काय काय पैलू सांगतायत पहा. सगुण हरिकथा करावी, भगवत कीर्ती वाढवावी, अखंड वैखरी वदवावी यथायोग्य. बहुत करावे पाठांतर, कंठी धरावे ग्रंथांतर, भगवत कथा निरंतर करीत जावी. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथे विण सर्वथा राहोची नये. शब्दज्ञान आणि अनुभवाचं ब्रह्मज्ञान यामध्ये फार तफावत आहे. इतकी तफावत आहे की त्यांची खरं म्हणजे तुलनाच होत नाही. आता कुणी म्हणेल इथे शब्दज्ञानाचा विषय आला कुठे? कारण ही जी चौथी ओवी आहे त्यात समर्थ काय म्हणतायत पहा. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा. खरं कीर्तन करणारा जो असतो त्याची काय अवस्था असते किंवा त्याची काय भूमिका असते याचा अत्यंत चपखल वर्णन समर्थांनी केलेलं आहे. आपल्यापाशी ज्ञान आहे, लक्ष देऊन ऐका बरं का, आपल्यापाशी ज्ञान आहे याची जाणीव असणं हे अहंकाराचं लक्षण आहे. ज्ञान असूनही आपल्याला हे ज्ञान आहे याचं विस्मरण असणं ही खरी उच्चावस्था आहे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, जाणोनी नेणते करी माझे मन, तुझी प्रेम खुण देऊन या. भगवंता, तुझा अनुभव मला दे, तुझं ज्ञान मला दे, पण मला ज्ञान झालं आहे ही जाणीव ठेवू नको. काय अलौकिक मागणं आहे पहा. आपल्याला ब्रह्मज्ञानाच्या चार गोष्टी माहीत झाल्या आणि त्या लोकांना सांगाव्याशा वाटल्या की ती गोष्ट कीर्तन भक्तीमध्ये येत नाही. ती गोष्ट कदाचित आपलाच अहंकार वाढवेल. कीर्तन भक्ती करणाऱ्याचं लक्षण समर्थ सांगतायत पहा, आपुलिया सुख स्वार्था, म्हणजे आपल्या सुखासाठी इतका त्याचा उथळ अर्थ नाही. समर्थ जेव्हा आपुलिया शब्द वापरतात तेव्हा त्यांना आत्मज्ञान झालेल्या व्यक्तीच्या अवस्थेला निर्देशित करायचं आहे.
जो आत्मज्ञानी पुरुष आहे तो आपल्या स्वतःबद्दल कशा पद्धतीनं बोलेल जरा विचार करून पहा. आपण म्हणजे कोण हे ज्याला कळलेलं आहे त्याला आपण म्हणून वेगळे कोणी आहोत अशी जाणीव असेल का? gondavalekar महाराजांचे एक वाक्य इथे आठवतं. महाराज म्हणतात की माझ्याकडे अनुग्रह मागणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा मी रामालाच पाहिलं. महाराजांनी त्या व्यक्तीला आपल्यापेक्षा हा कमी दर्जाचा आहे, कमी अधिकाराचा आहे अशा दृष्टीनं पाहिलंच नव्हतं. हेच ज्ञानी पुरुषाचं लक्षण आहे. त्यामुळे ज्ञानी पुरुष जेव्हा म्हणतो आपुलिया सुखस्वार्था, त्यावेळी त्याला हेच सांगायचं आहे की भगवंताचं कीर्तन हे भगवंतामधूनच प्रतिबिंबित होणारं असतं. हा अर्थ समजणं थोडं कठीण आहे. आपुलिया सुखस्वार्था म्हणजे आपल्याच सुखासाठी किंवा आपल्या स्वार्थासाठी केलेली हरिकथा असा कुणीही अर्थ काढेल, पण तसा तो नाही. आपुलिया सुखस्वार्थामध्ये यच्च यावत प्राणीमात्रांच्या ठिकाणी जे परमात्मतत्व व्यापून आहे तेच आपल्या ठिकाणीही आहे याची अनुभूती ज्यानं घेतली आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, अनुभूती ज्यानं घेतली आहे. नुसतं शाब्दिक माहिती असणं वेगळं आणि अनुभव असणं वेगळं. त्या सर्वव्यापक परमात्म्याची अनुभूती ज्यानं घेतलेली आहे तो त्या आत्मसुखासाठी कीर्तन करतो, हरिकथा करतो आणि मग अशा हरिकथेशिवाय तो राहूच शकत नाही. याचं एकदम सहज आपल्याला समजेल असं उदाहरण म्हणजे तुकाराम महाराज. तुकाराम महाराज जी हरिकथा करत होते त्याच हरिकथेचं हे वर्णन आहे. आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा. मग ही हातून घडण्यासाठी त्यानं काही पूर्वतयारी केलेली असती, त्याचं वर्णन अलीकडच्या ओव्यांमध्ये समर्थ करतात. जसं की बहुत करावे पाठांतर, कंठी धरावे ग्रंथांतर, भगवत कथा निरंतर करीत जावी. म्हणजे समर्थ करा करा, तुम्ही कीर्तन करा, ते कीर्तन करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं काही करा, अभ्यास करा, पाठांतर करा. जसं आत्मज्ञान प्राप्त झालेला पुरुषही नामस्मरण करू शकतो, पण नामस्मरणाशिवाय आत्मज्ञान प्राप्तीही नाही, त्यातला हा प्रकार आहे. उच्चतम अवस्थेचं वर्णन मात्र त्यांनी चौथ्या ओवीत केलं की आपुलिया सुखस्वार्था केलीच करावी हरिकथा, हरिकथे विण सर्वथा राहोची नये.
अशा व्यक्तीच्या दिवस रात्रीमध्ये भगवंत व्यापून असतो. तहान, भूक इतकंच काय, त्याचं पाहणं, ऐकणं, सगळं काही वर्तन करणं हे भगवन्मय झालेलं असतं. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. नित्यनवा हव्यास धरावा, साक्षेप अत्यंतची करावा, हरिकीर्तने भरावा ब्रह्मगोळ अवघा. मनापासून आवडी, जीवापासून अत्यंत गोडी, सदा सर्वदा तातडी हरिकीर्तनाची. एखादं तान्हं बाळ असतं, त्याला कोणतीच चव माहीत नसते. त्याला मधाचं बोट चाटवलं की त्याला ती चव इतकी आवडते की तो आनंद त्याच्या अंगप्रत्यंगांमधून दिसायला लागतो. चेहरा, डोळे अक्षरशः खुलतात आणि ते हसतं. भक्तिभावानं कीर्तन केलं की साधकाचं अगदी असंच होतं. समर्थ फार सुंदर वर्णन करतायत पहा. त्या साधकाची अवस्था कशी होते? नित्य नवा हव्यास धरावा, साक्षेप अत्यंतची करावा, हरिकीर्तने भरावा ब्रह्मगोळा अवघा. म्हणजे हे करा असं समर्थ सांगतही आहेत, पण ही त्या कीर्तन करणाऱ्याची आंतरिक अवस्था सुद्धा असते. त्याला असं वाटतं किती अभ्यास करावा आणि किती नको, किती लोकांना सांगावं आणि किती नको. जे जे काही सांगावं, जेव्हा जेव्हा काही सांगावं त्या त्यावेळी तो सुद्धा भक्तीची अनुभूती घेतच असतो. मनापासून अत्यंत आवडी, जीवापासून अत्यंत गोडी असे शब्द समर्थ वापरतायत. इतकी त्याला आवड निर्माण होते की सदा सर्वदा तातडी हरी कीर्तनाची हे त्याच्या वृत्तीमधून प्रगटच होतं. भगवंताचं प्रेम हे भगवंताच्या नामामध्येच आहे. नामाशिवाय भगवत प्राप्ती केवळ अशक्य आहे. पण भगवंताचं नाम घेणं आणि हरिकीर्तन करणं याच्यात फरक आहे का? मुळीच नाही. नाम काय करतं? भगवंताची स्तुतीच करतं. हरिकीर्तनही तेच करतं. किंबहुना हरिकीर्तनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं भगवंतांच्या लीलाचरित्राचा अभ्यास केला जातो, संत चरित्रांचा अभ्यास केला जातो. पर्यायानं एक प्रकारची निष्ठा अंतरंगी उत्पन्न होण्यास मदत होते. नामस्मरण सुरू असताना जशी सत्संगतीही गरजेची आहे, तशाच पद्धतीनं कीर्तनामध्ये सत्संगती आपोआपच घडून येते. जो कीर्तन करत आहे तो अर्थातच स्वतःच कीर्तन श्रवणही करतो. लोकच श्रवण करतात असं नाही, तो स्वतःही श्रवण करत असतो. त्यामुळे त्याचीही श्रवण भक्ती होते, लोकांचीही होते आणि सुरू असलेल्या उपासनेला एक प्रकारचं तेज प्राप्त होतं. पुढे समर्थ काय म्हणतात पहा. भगवंतास कीर्तन प्रिये, कीर्तने समाधान होये, बहुत जनासी उपाये हरि कीर्तने कलियुगी.
निरूपणाच्या सुरुवातीलाच हा विषय आपण थोडासा पाहिला. भगवंतालाही प्रिय आहे असं हे कीर्तन आहे. नाहीतर भगवंताला आणखी काय प्रिय असणार? तो तर सर्वव्यापी आहे. त्याला फक्त भक्ती आणि भाव याच गोष्टी प्रिय आहेत. देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला अशी परिस्थिती आहे. कीर्तन ही गोष्ट अशी आहे जी भावासहित केली तर भगवंतापर्यंत तात्काळ पोचता येतं. पण भाव नसेल असं आपण समजलं तर कीर्तनामध्ये शक्ती एवढी आहे की नसलेला भाव प्रगट होतो. एकदा भाव प्रगट झाला की मग आणखी गोडीनं कीर्तन केलं जातं आणि मग भक्त उद्धरून जातो. अशी ही अलौकिक भक्ती आहे. समर्थ म्हणतायत या कीर्तनामध्ये समाधान प्राप्त होतं. बहुत जनासी उपाये हरिकीर्तने कलियुगी. भगवन्नाम आणि कीर्तन याच गोष्टींचा उल्लेख कलियुगामध्ये उद्धरण्याचं साधन या दृष्टीनं केलेला आहे. याचाच उल्लेख समर्थही करतायत. पुढे ते म्हणतात, विविध विचित्रे ध्याने वर्णावी अलंकार भूषणे ध्यानमूर्ती अंतःकरणे लक्षून कथा करावी. येश कीर्ती प्रताप महिमा आवडी वर्णावा परमात्मा जेणे भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होय. एक पद्धतीनं समर्थांनी नियम घालून दिले की कीर्तनामध्ये काय सांगावं. उथळ काहीतरी सांगणं हे कीर्तन नव्हे. चेष्टा मस्करी विनोद करतच बसणं हे कीर्तन नव्हे. कीर्तनामध्ये काय सांगावं तर ज्या योगानं भगवंताप्रती प्रेम निर्माण होईल, भक्ती निर्माण होईल, उत्सुकता निर्माण होईल की हा भगवत भक्तीचा मार्ग कसा आहे, भगवंताचं अस्तित्व कुठे आहे, अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतील आणि त्याची उत्तरेही मिळतील. नुसतंच काहीतरी उथळ सांगत बसणं किंवा ज्या गोष्टींना प्रमाण नाही अशा गोष्टी सांगत बसणं हे कीर्तनामध्ये शोभत नाही. समर्थ म्हणतायत पहा, विविध विचित्रे ध्याने वर्णावी अलंकार भूषणे, कुणाची? अर्थातच भगवंताची किंवा भगवंताचे जे अवतार झाले प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण यांचं वर्णन करावं, इतर देवी देवतांचं वर्णन करावं. ध्यानमूर्ती अंतःकरणे लक्षून कथा करावी, लक्ष देऊन कथा करावी, कारण भगवंताच्या मार्गावरती साधकांना न्यायचं आहे, श्रोत्यांना न्यायचं आहे. अलंकार कशा पद्धतीनं बनवता येतात हेच वर्णन करायचं नसून अलंकार भगवंताचे आहेत आणि भगवंत आहे म्हणून अलंकारांना शोभा आहे हे तत्वही कळणं गरजेचं आहे. पुढे समर्थ म्हणतायत, यश कीर्ती प्रताप महिमा आवडी वर्णावा परमात्मा.
मनुष्याचा एक स्वभाव आहे, ज्या पद्धतीचं श्रवण घडतं त्या पद्धतीच्या उर्मी, त्या पद्धतीचा भाव, त्या पद्धतीच्या इच्छा अंतःकरणामध्ये उत्पन्न होतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जर आपण अभ्यासलं तर आपल्या लक्षात येईल की शिवाजी महाराज जेव्हा बालवयामध्ये होते तेव्हा जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारत यांच्यामधल्या कथा ऐकवल्या होत्या, संतांच्याही कथा ऐकवल्या होत्या. अर्थातच त्याचा संस्कार त्यांच्यावरती झाला असणारच. या संस्कारांनाच अत्यंत महत्त्व आहे. या संस्कारांशिवाय हा भगवत भक्तीचा मार्ग टिकणार नाही, वाढणार नाही. कीर्तन सेवा ही अशी सेवा आहे ज्यामध्ये आपोआपच या गोष्टींचं वर्णन केलं जातं. समर्थ मात्र इथं कटाक्षानं सांगतायत की यशकीर्ती प्रताप महिमा आवडी वर्णावा परमात्मा, जेणे भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होये. पुढे समर्थ कीर्तनाचं वर्णन कसं करतायत पहा. कथा अन्वय लापणिका नामघोष करताळिका, प्रसंगी बोलाव्या अनेका धात माता नैमस्त. ताळ मृदांग हरिकीर्तन संगीत नृत्य तानमान, नाना कथानुसंधान तुटोची ने दावे. करुणा कीर्तनाच्या लोटे कथा करावी घडघडाटे, श्रोतयांची श्रवणपुटे आनंदे भरावी. श्रोते जे आहेत त्यांना भगवंताबद्दल प्रेम निर्माण होईल आणि त्यांच्या वृत्ती आनंदीही होतील अशा पद्धतीचं कीर्तन असावं. मग त्यामध्ये टाळांचा घोष, मृदुंगांचा घोष, नृत्य, संगीत सगळं काही असलं तरी चालेल, पण मुख्य उद्देश मात्र भगवत भक्ती हाच असावा. समर्थ पुढे म्हणतात, कंप रोमांच स्फुराणे प्रेमाश्रू सहित गाणे, देवद्वारी लोटांगणे नमस्कार घालावे. पदे दोहडे श्लोक प्रबंध, धाटी मुद्रा अनेक छंद, बीर भाटी व विनोद प्रसंगे करावे. नाना नवरसिक शृंगारिक गद्यपद्याचे कौतुक, नाना वचने प्रस्ताविक शास्त्राधारे बोलावी. भगवंताच्या प्रेमानं कीर्तन करणारा इतका ओतप्रोत भरलेला असला पाहिजे की त्याचं वर्णन करताना समर्थ कंप रोमांच स्फुराणे असं करत आहेत. अष्टसात्विक भावांचं थोडक्यात वर्णन करतायत. त्यांचं म्हणणं असं आहे, असं प्रेमानं ओतप्रोत भरलेलं कीर्तन असावं, भगवंताच्या चरणी नेणारं आणि भगवंताचं प्रेम अधिकाधिक वाढवणारं. मग त्यामध्ये छंद वगैरे वापरले, श्लोक वापरले तर उत्तमच. विनोदही करावेत, पण ते प्रसंगी करावेत असे शब्द समर्थ वापरतात.
पुष्कळ वेळ झाला विनोदच सुरू आहे हे कीर्तन नव्हे. विनोदामागे सुद्धा भगवंताकडे वृत्ती वळवण्याचा उद्देश असावा, किंबहुना विनोदातून एक प्रकारचा बोध असावा की काय गैर आहे आणि काय योग्य आहे. गैर आणि योग्य व्यवहाराच्या दृष्टीनं नाही, कारण काळ जसा बदलतो तशा व्यवहारातल्या योग्य आणि अयोग्यतेच्या व्याख्या बदलतात. गैर आणि योग्य हे परमार्थ दृष्टीनं काय आहे ते कीर्तनकारानं सांगावं, मग त्यासाठी प्रसंगी विनोदही वापरावा, कारण भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग सर्व काळी अबाधित आहे. व्यवहारात काय बदलतं त्याचं एक उदाहरण देतो. काही वर्षांपूर्वी जर आपण गेलो, उदाहरणार्थ शंभर वर्षांपूर्वी, त्या काळात स्त्रीनं जर साडी नेसली नसेल तर तिला अगदी असभ्य समजलं जायचं. आणि आजचा काळ पहा. त्यामुळे काळानुसार योग्य आणि अयोग्य या व्यवहारातल्या गोष्टी बदलत राहतात. बदलत नाही तो परमात्म प्राप्तीचा मार्ग. त्यामुळं विनोद करायचा असेल तर त्या विनोदाच्या अंगानं हे सुचवावं की परमात्म प्राप्तीसाठी काय योग्य आहे किंवा काय अयोग्य आहे. अगदीच चाललेल्या विषयामध्ये श्रोतृवर्ग फारसं लक्ष देत नसेल किंवा भगवंताचा जो विषय प्रतिपादन केला जातोय त्या विषयाकडं त्याला पुन्हा वळवायचं असेल तर त्यावेळी थोडासा विनोदाचा वापर करावा. याला म्हणतात प्रसंगी विनोद करणे. समर्थ म्हणतात, कीर्तनामध्ये परमात्म्याविषयी बोलताना शास्त्राधाराशिवाय बोलू नये. आपल्या बोलण्याला काहीतरी अनुभव असावा, किमान शास्त्राधार तरी असावा. वेदांमध्ये काय सांगितलंय, गीतेमध्ये काय सांगितलंय, संत वचनं काय आहेत, संतांनी त्यांच्या अभंगांमध्ये काय सांगितलंय, अशा वेगवेगळ्या पद्धतींनी आधार घेऊन आपला विषय मांडावा. यानं दोन गोष्टी होतात. कीर्तन करणाऱ्याचा अभ्यासही होतो आणि ज्या श्रोत्यांसमोर कीर्तन केलं जात आहे त्या श्रोत्यांना विषय चांगल्या पद्धतीनं समजतो, त्यांच्यामध्ये तो चांगला मुरला जातो. अर्थातच त्याची परिणती भक्तिभाव वाढण्यामध्येच होते. भगवंताबद्दलची उत्सुकता, साधन मार्गाबद्दलची उत्सुकता वाढते. शास्त्राधार नसताना जर काही बोललं गेलं तर त्याबद्दल अनेक शंका निर्माण होऊ शकतात, ज्याची उत्तरे कधीकधी मिळतही नाहीत. शास्त्राधार असेल तर शंका निर्माण जरी झाली तरी त्याचं समाधान करता येतं, कारण त्याचा अनुभवजन्य संदर्भ कुठेतरी सापडतो. एकूण काय, कीर्तनाद्वारा भक्ती घडणं किंवा भक्तीच्या मार्गावर कोणी नसेल तर त्यानं भक्तीच्या मार्गावरती येणं, या दोन्ही गोष्टी घडून येतात. म्हणूनच ही भक्ती भगवंताला अत्यंत प्रिय आहे.
जो कीर्तन करत आहे त्याच्यापाशी तर परमात्मा असतोच, ऐकणाराही परमात्म्याच्या मार्गावर चालू लागतो. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, सत्संगतीचं महात्म्य असं आहे की संत किंवा सद्गुरू जेव्हा पूजा करतात तेव्हा आपलीही पूजा होते, ते जेव्हा कीर्तनाला उभे राहतात तेव्हा आपलेही कीर्तन होते. कीर्तन भक्ती ही अशी अलौकिक आहे. आज आता निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील कीर्तन भक्तीचा समास आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.